शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी कृष्णदेव जाधव बागायतदार या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. आज मी म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी माझे मित्र आहेत, त्यांच्या ह्या पहिल्या बहर धरणार आहे त्यांच्या बागेमध्ये आलेलो आहे.
सारंग.
तर हे आहेत माझे मित्र स श्री सारंग मासाळ आणि हे आहेत त्यांचे भाऊ संतोष मासाळ.
पोरं पण आहेत ना.
हे दोघे अत्यंत एकजुटीने बागायत शेती करतायत. यांना थोडंसं मार्गदर्शन करूयात.
ह्याच्यामध्ये गचडी लय झाली बघ.
हां
आता ही ही आहे ना, ही नवीन काडी, ही इथून काढायची.
हां हां हां
छाटणीवाले आले का नाही, आता आहेत राहुलच्या बागामध्ये, त्यांना सांगतो ही आतनं काढून आता काय करून घ्यायला लागेल, ही माल छाटणीच करायला लागेल याची, बरोबर.
हां.
या आतल्या काड्या सगळ्या मोकळ्या करून टॉपिंग तर घेतलेलीच आहे इकडं वर. ही शेंड बिंड असं कट करून ठेवतील आणि त्याच्यानंतर हे घ्यायचं आपलं निवळी वगैरे घेऊन.
हम्म.
शेणखत वगैरे भर भरलं का? भरलं नाही ना.
नाही, आता भरायचं.
ती पहिल्यापासून आहे ना छाटणी व्यवस्थित झाली नाही बरं का झाडाने.
आतलं छाटणी नाही ना.
नाही झाली, स्ट्रक्चर नाही झालं.
ए सरकी.
कसं केलं आता इथं दोन स्टंप ठेवले, तिकडे आणखीन एक ठेवायला पाहिजे तो खालचा जागेवर पहिला, म्हणजे कसं असं स्ट्रक्चर तयार झालं असतं झाडाचं तीन किंवा चारमध्ये
हम्म.
अगं बाबा, मध्ये येऊ नको. का?
आहे तरी बरं का. माझ्या अंदाजानं पाच पाच किलोनं माल धरते झाड, चार पाच चार पाच किलोनं. तर ह्या इथं ही काडी ठेवायला पाहिजे, ही काढली तुम्ही, ह्याचा काय फायदा नाही, ही मोडणार नाही बघा. लोड आला का नाही तर मोडून
लोड आला.
वरून वरून दाबून घ्यायची अजून पण बाग. बरोबर. ते पानं पण लय यार, तुम्ही ताणच दिला नाही, कसं काय? मी तुला तेव्हा मागं म्हटलेलं ना ताण दे म्हणून बागाला. तुला तानाची बाग बघायची असती राहुल रक्तीची बाग.
हम्म.
ही झाड आहे ना, तर हे कसं सिंगल खोडवर आलं, म्हणजे ॲक्च्युली ह्याचं खोडच वर आलं.
हम्म.
ॲक्च्युली अशी झाडं पाहिजे, खालनं छाटली ना, आहे का नाही?
हम्म. हम्म.
ह्याचं स्ट्रक्चर बघ कसं ह्या झाडाचं आहे का गोलमध्ये.
हम्म. सिंगल खोडच चांगलं होतंय बरं का.
खोड एकच असतं संजय, संतोष,
हम्म.
हम्म.
झाडाला खोड एकच असतं का दहा खोड असतात का?
खाली नाही का जास्त?
फक्त आपण जे ते जमिनीत असतं का नाही, आता त्या झाडावानी किंवा ह्या झाडावानी हे जमिनीत आहे खोड, ते नाही ठेवायचं.
हा. जमिनीत न ठेवतोय आपण दोन तीन फाट, ती वर होते दोन.
खोड आहे का नाही, खोड असं वरच आलं, जेणेकरून काय आता हे खालचे जे वॉटर सोर्स आहेत का नाही
एक खाली नको. हम्म.
हा.
ते आपल्याला काढायला सोपं होतं.
हा.
तर ह्याच्यावर जर आपण गुडघाभर माती लावली काय नाही फरक पडत, खोड वर आलं.
हम्म, बरोबर आहे. हम्म. हम्म.
तर ह्याच्यावर लावली तर काय होणार, ह्या बिचकीतनं जे वॉटर सोर्स येणार का नाही वर, ते आपल्याला खोडूनच काढायला लागतं,
काढा येत नाही परत.
हम्म.
उकरायला. पहिल्यांदा छाटण्या कोणाकडनं घेतल्या?
ते ज जळ ते वा.
ना आता कसं आहे, आपलं तोरणींची एक टीम आहे, पण ती टीम एवढी बिझी असते का नाही, बघू त्यांना फोन करतो. आली जर त्यांनी वेळ दिला यायला पाहिजे पण, किंवा आपल्यात आल्यानंतर मग स्टॉपिंगच्या टायमिंगला तर धरायचं कधी बोलतोय,
पंचवीस तारखेला.
पंचवीस मेला ना, मग आपले आल्यानंतर आपल्या आपल्याबरोबर सांगू त्यांना. तर ही बघ, ही तीन आहेत व्यवस्थित आहे का, भविष्यामध्ये असं हे झालं का नाही स्ट्रक्चर तयार होतं.
हम्म.
ह्या झाडाचं स्ट्रक्चर बिघडलं.
रे सारखं सारखंच मध्ये येते.
ही फांदी आहे ना, ही मॅच्युअर्ड आहे पूर्ण काळी, इकडं पाहिजे आपण उभं राहिलो इथे, म्हणजे ते बरोबर ते भविष्यात स्टंप तयार होत, तीन मोठे स्टंप तयार होतात असे.
हम्म.
ते फुलं तोडायला लागतील का परत?
फुलं काय आता जातात छटणीमध्ये, हे ट्रेलमध्ये नाहीत गळत ही फुलं, गळत नाहीत, पण आता हे स्टॉपिंगमध्ये निघणारच.
इत्रेल हे मारल्यावर मग पाणी. हम्म.
स्टॉपिंग जेव्हा करणार ना, टॉप मारणार तेव्हा निघणार तिथं फुलं फुलं वगैरे. मग काय राहतील तेवढी आतमध्ये असतील तर ठेवून द्यायची, त्याचा पण जेठा माल होतो चांगला. आणि परत ती सुरसं वगैरे असतं ती तीच माल खात, त्यामुळे ती विषय आपण ती धरायचीच नाही गेली.
हां.
तर आता काय आहे, शेणखत घालून घ्या.
हम्म.
शेणखत आता हे तुमच्या इनलाईन आहेत का, ही मध्ये एक ऑनलाईन आहे, आणि ड्रिपर बदली करा बरं का.
नाही ते बाय. हम्म.
आता ही चौदाचं ड्रिपर आहेत का ना, ह्याच्याऐवजी आठचं टाका आणि हे इनलाईन काढून टाका,
नाही लाईन.
काढा किंवा बंद करून टाका. आता खत घालते वेळेस आहे ना, आता आहे त्या बेडवर ड्रिपरच्या खाली एक एक पाटी टाका, पुन्हा ही बेडची माती लावून बेड तयार करा.
हम्म.
लई लांब नाही करायचं.
बेड.
आता ही तर सावली पडते का नाही ही दुपारची, एवढा इकडं एक दोन फूट पलीकडे तेवढा एवढा बेड लावून घ्या, कारण हे रान मोठं आहे, पावसाचं ते असं जमलं नाही पाहिजे पाणी.
हम्म. हम्म. याला बेडच पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे लॅटरल सुद्धा ही ॲक्च्युली मधनं पाहिजे होती बरं का.
हम्म, याकडे नाही.
कसं होतंय मग अन्नद्रव्य इकडे जास्त मिळणार, शेवटच्या झाडाला कमी पडणार.
हम्म.
तिथून मधल्यामध्ये असलं ना दोन्ही साईडला बरोबर बॅलन्स होतो ना.
हम्म.
करायचं तर प्रोफेशनली करायचं सर, तर नाही तर मग कसं होतं माहिती आहे का, उगं ते चिखलात दगड मारल्यासारखं. तर हे झाड आहे का नाही
परत पाहिजे.
कमकुवत आहे, तिथं जरा उकर वर असं कर, निमॅटोड आहे का बघूया, उभं कर तुझ्या साईडला इकडे, तसं नाही असं असं पाहिजे काटू डाळिंबीमध्ये बरं का, लक्षात ठेव, डाळिंबीमध्ये भयंकर पाहिजे फक्त व्यावसायिक पद्धतीने. तसं नाही उकरायचं, उभं उकरायचं. मुळ्या बारक्या असले तर ते तुटतात.
उकर उकर.
असं गचकन नाही आलं पाहिजे.
लांबच कुजलंय काय किती ऐकलं यार.
इथं नको करू, मरण झालं बरं झालं. इथं नाही, तिथंच उकर की मुळे इकडे आलेले असतात. झाड तर चांगलं आहे बरं का, निमॅटोड काही दिसत नाही. इथं जरा खोल उकर.
हे पण झाड सेम तसंच झालंय.
हां, उकरायचं असलं अवजार मिळतं नाही बारकं आपल्या हातासारखं, ते बागेतच ठेवायचं आता रेग्युलर.
आहे की पण ते आणले तिथं.
झाड एखादं कमकुवत दिसायला लागलं, हां इथं मुळे आली हाय
त्या साईडला होती झाड दोन तीन, ती मग काढून टाक.
बरोबर. ही एक झाड
ती बघा, हे लय छोटा आहे.
हे आहे ओके, काही निमॅटोड दिसत नाही. ह्या झाडाला बघू इथं ड्रिपरच्या खाली. बस हलकं हलकं नाही हाय ओके, दिसत चांगलं आहे की निमॅटोड काय बरं थोडासा आहे पण प्रमाण कमी. इथं गाठ आहे बघ, तुला बोटाला लागेल बघ शेंड्याला. थोडं मग मायनर आहे एकदम. सर्वात महत्त्वाचं ही बघायचं, निमॅटोड लय अतिशय महत्त्वाचं. निमॅटोड जर असेल ना, तो काय जरी घातलं तर ते अन्नद्रव्य लागत नाही झाडाला, ते उचलून अपटेक करून देत नाही, गुठळ्या करून टाकतो. म्हणजे स्ट्रॉ एखादा नारळ पाण्याच्या स्ट्रॉला गाठ बांधल्यावर कसं होतं तसं ते करतं. किती झाड आहे ती?
वर आहे.
वर आहे त्याचं.
वर आहेत का? अशीच आहेत. बघायचे आहेत का कसं?
बघ.
मग चला बरं. बंद बंद.
व्हिडिओ बंद करू.